पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य सत्तावन्न शून्य सात पंच्याण्णव किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य पाच पंधरा.
पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुना दगडी पुलाजवळ नवीन पुलाचे खाली गाळा क्रमांक तीन मध्ये एक इसम संशयितपणे वावरताना दिसला. त्यास पोलीस पथक पकडण्यास जात असताना तो पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यास पोलिसांनी गराडा घालून जागीच पकडलं. पकडलेल्या इसमास त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं आपलं नाव लखन चंद्रकांत ननवरे, वय वयवर्ष पस्तीस वर्ष, राहणार अंबाबाई पटांगण, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलं. पकडलेल्या इसमाच्या अंगझडतीमध्ये कमरेच्या वरच्या बाजूस एक लोखंडी देशी बनावटीचे एक पिस्टल मॅगझिनसह मिळालंय. पकडलेल्या इसमास पिस्टल वापरण्याच्या परवानग्याबाबत विचारलं असता त्यानं नसल्याचं सांगितलं. त्यास पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास आणून पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हेगार रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ चे कलम तीन व पंचवीस प्रमाणे व Maharashtra पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे फिर्याद दाखल केली आहे. सदरची कामगिरी ही सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, police sub inspector Rajesh Gosavi, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, कल्याण ढवणे, पोलीस हवालदार सिरमा गोडसे, सूरज हेंबाडे, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभुते, शहाजी मंडले, समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल बजरंग बिचुकले, निलेश कांबळे तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे रतन जाधव यांनी केले आहे.